आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. यावर्षी 2024मध्ये 4 मार्गशीर्षचे गुरुवार आलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत केले जाते. प्रत्येक जो गुरुवार असतो मार्गशीर्ष महिन्यातला, तर त्या गुरुवारी महिला हे व्रत करतात आणि आपल्या सुखी कुटुंबासाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी हे मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत अगदी मनोभावे केले जाते. बघा, महिलांचे हे जे व्रत आहे ते अत्यंत शुभ मानण्यात आलेले आहे. त्यामुळे ज्या कोणी महिला या व्रत करत नसतील या आधी, तर नक्कीच या वर्षी त्यांनी या व्रताला सुरुवात करावी. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की उपवास या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी केले जातात आणि माता लक्ष्मीची पूजा मांडली जाते आणि असं हे व्रत जे आहे ते गुरुवारचा उपवास करून केलं जातं. तर बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की आम्हाला उपवास करणं शक्य नाही, मग मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं व्रत आम्ही करू शकत नाही का? फक्त पूजा आम्ही मांडणी केली आणि उपवास नाही केला तर चालेल का? लक्षात घ्या, उपवास जमत जरी नसेल तुम्हाला तरी फक्त तुम्ही पूजा मांडणी करा, पूजा करा महालक्ष्मीची आणि मनोभावे ही सेवा करा. ती सेवा तुमची देवीच्या चरणी जाते. त्यामुळे असं मनामध्ये घेऊ नका की उपवास जमत नाहीये मला आरोग्याच्या तक्रारीमुळे किंवा आणखीन काही असतील कारणं, लहान बाळ आहे किंवा काही कारणांमुळे उपवास करणं शक्य नाहीये, तर तुम्ही पूजा मांडणी तरी करा, तुमची सेवा नक्की देवीपर्यंत पोहोचते. आता बघा, मार्गशीर्ष महिना हा अत्यंत शुभ महिना मानला गेलेला आहे. ज्याप्रमाणे आपण श्रावण महिन्याला महत्त्व देतो किंवा मग नवरात्र असतं, तर त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना जो आहे तो देखील अत्यंत शुभ मानला गेला आहे. या महिन्यामध्ये जर काही आपण कामं जर करायची टाळली ना, तर आपल्या घरामध्ये नक्कीच माता लक्ष्मी अखंड वास करते. आपण काही जरी म्हटलो तरी पण या छोट्या छोट्या गोष्टींचा प्रभाव कुठे ना कुठेतरी आपल्या घरामध्ये जाणवत असतो. त्यामुळे बघा, महिलांनी या गोष्टी लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. महिला ज्या असतात त्या घराची गृहलक्ष्मी असतात आणि बघा, लक्ष्मीने लक्ष्मीसाठी जर उपाय केले तर नक्कीच ते प्रभावी ठरतात. त्यामुळे बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे. आता हा जो संपूर्ण मार्गशीर्ष महिना आहे तर त्यामध्ये महिलांनी कुठल्या चुका करू नयेत, गुरुवारी मार्गशीर्षमधल्या काय चुका करणं आपण टाळाव्यात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय काय कामं केली पाहिजेत आणि काय टाळली पाहिजेत. आणि 99% महिला एक चूक करतात, ती मात्र आपल्याला करायची नाही आहे. तुम्ही पण कदाचित करत असाल तर ही जी चूक आहे अनावधानाने आपल्याकडून घडत असते, तर ती या महिन्यामध्ये आपल्याला टाळायची आहे. तर बघा, मार्गशीर्ष हा पवित्र महिना आहे. यामध्ये माता लक्ष्मीचं व्रत केलं जातं, महालक्ष्मी मातेचं व्रत केलं जातं. आपल्या घराच्या प्रगतीसाठी, सुखसमाधानासाठी, आरोग्यासाठी हे व्रत प्रत्येक महिला अगदी मनोभावे करत असते. आता जे पहिलं काम आहे ते म्हणजे बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कोणाशीही भांडण तंटा करायची नाही आहे. त्याचबरोबर आपण म्हणतो ना की कुटुंबामध्ये वाद विवाद होत आहेत, काही ना काहीतरी कारणांवरून सारखी भांडणं लागत आहेत नवरा बायकोमध्ये म्हणा किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये, तर हे आपल्याला टाळायचं आहे. महिलांनी तरी अशा प्रकारे कुठल्या वादामध्ये पडायचं नाही. कोण आपल्यामुळे दुखेल अशा आपल्याला कोणालाही बोलायचं नाही. मार्गशीर्षमधल्या गुरुवारी तर आपल्याला या गोष्टी अजिबात करायच्या नाहीत. पण या संपूर्ण महिन्यामध्ये देखील आपल्याला कोणाला दुखवायचं नाही, कोणाशी भांडण तंटे करायचे नाहीत. आपल्या घरातलं सात्विक वातावरण राहील, चांगलं वातावरण राहील याकडे लक्ष आपल्याला द्यायचं आहे. लक्षात घ्या, ज्याप्रमाणे माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते त्याचप्रमाणे लक्ष्मीला शांतता देखील प्रिय आहे. ज्या घरामध्ये गोडी गुलाबीने बोललं जातं, अपशब्द काढले जात नाहीत, त्या घरामध्येच माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे बघा, या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये, मार्गशीर्षमधल्या गुरुवारी आपल्याला कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, खोटं बोलायचं नाही किंवा उलटसुलट उत्तरं द्यायची नाही. सगळ्यांनी एकमेकांशी छान बोलायचं आहे. आपल्या घरातलं वातावरण छान सात्विक राहील याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यानंतरचं जे काम आहे ते म्हणजे आपल्या जर दारावर गाय आलेली असेल किंवा मग मुके प्राणी आलेले असतील, कुत्रा असेल, तर त्यांना एखादी चपाती म्हणा किंवा काहीतरी तुम्हाला खाऊ घालायचं आहे. त्यांना हुसकवून लावायचं नाही. मुंग्या असतील तर त्यांना तुम्ही मारू नका. तर काय करायचं आहे आपल्याला, थोडीशी साखर टाकायची आहे, जेणेकरून त्या मुंग्या ज्या आहेत ती साखर खातील, म्हणजे मुक्या जीवांना त्रास होईल अशा पद्धतीने आपल्याला काहीही करायचं नाही, त्यांना खाऊ घालायचं आहे. तुमच्या घरामध्ये या संपूर्ण महिन्यामध्ये कोणी सव्वाशीन महिला आली किंवा मग कुमारिका मुली आल्या तर त्या आल्यानंतर त्यांना काहीतरी तुम्ही खायला द्या, एखादं केळ द्या, फळ द्या, खीर द्या जमत असेल तर. काहीच नाही जमलं तर साखर द्या, हळद कुंकू लावल्याशिवाय त्यांना पाठवू नका. शक्य असेल तर त्या महिलेची ओटी भरा. लहान मुली आलेल्या असतील आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही काहीतरी भेटवस्तू त्यांना द्या, पण रिकाम्या हाताने अशा प्रकारे सवाशीन महिलेला किंवा कुमारिका मुलींना पाठवायचं नाही. कमीत कमी साखर तरी त्यांच्या हातावर द्यायची आहे.
बघा, कुमारिका मुली किंवा सवाशीण स्त्रिया हे साक्षात माता लक्ष्मीचं रूप समजलं जातं आणि अशा या पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुमच्या घरामध्ये कोणी अशी स्त्री येत असेल तर तिचा आपल्याला मुळीच अपमान करायचा नाही आहे किंवा तिला रिकाम्या हाती देखील पाठवायचं नाही. काहीतरी यथाशक्ती तुम्हाला जमेल तशी वस्तू देऊन तुम्ही तिचा मानसन्मान हा करायचा आहे. याशिवाय कोणी गरजू तुमच्याकडे मदतीसाठी आलं तर त्यांना अन्नदान तुम्ही करू शकता किंवा वस्त्रदान करू शकता. अन्नदानाचे देखील खूप महत्त्व आहे. कोणी गरजू गरीब व्यक्ती असतील तर त्यांना मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा मार्गशीर्षमधल्या गुरुवारी तुम्ही अवश्य अन्नदान करा, कारण अन्नदानासारखं मोठं पुण्य नाही. त्याचबरोबर पुढचं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिलांनी चुकूनही मांसाहार करू नये. कारण बघा, या महिन्यामध्ये महिला ज्या आहेत त्या मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतात आणि हे व्रत करत असताना किंवा तुम्ही उपवास करा किंवा करू नका, फक्त पूजा मांडणी तुम्ही करताय चालेल, काहीही हरकत नाही, पण आपल्याला जो मांसाहार आहे तो वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये शक्यतो मांसाहार आपल्याला करायचा नाही आहे, ते टाळायचं आहे. तुम्ही घरच्यांना सगळ्यांना सांगू शकता की असं असं व्रत आहे, त्यामुळे आपल्याला हा संपूर्ण महिना पाळायचा आहे. बघा, खूप छान तुम्हाला अशा प्रकारे जर तुम्ही व्रताचं पालन केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या खूप प्रभाव करणाऱ्या आहेत. त्यामुळे बघा, मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचं आहे, मद्यपान किंवा तामसी आहार देखील आपल्याला वर्ज्य करायचा आहे. आता बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की कांदा लसूण खाल्ला तर चालेल का? आता बघा, कांदा लसूण म्हणजेच तामसी आहार असा समजला जातो, पण संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी तुम्हाला हे शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तरी तुम्ही अशा प्रकारे कांदा लसूण नसलेलं जेवण बनवा. आणि गुरुवारचा जो नैवेद्य आपण देवीसाठी बनवत असतो संध्याकाळी, तर तो मात्र कांदा लसूण विरहित आपल्याला बनवायचा आहे. असा हा नैवेद्य जो आहे तो सात्विक असावा. भात, भाजी, आमटी, चपाती अशा प्रकारे हा नैवेद्य बनवायचा आहे आणि एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे. गोड पदार्थामध्ये तुम्ही आवर्जून खीर बनवायची आहे. मग तुम्ही तांदळाची खीर बनवा, रव्याची बनवा किंवा शेवयाची बनवा, कोणतीही चालेल. पण आपल्याला दर गुरुवारी जो उपवास आपण सोडत असतो, संध्याकाळी नैवेद्य दाखवत असतो देवीला, तर तो मात्र आपल्याला सात्विकच बनवायचा आहे. कांदा लसूण त्यामध्ये तुम्ही टाकू नका आणि खिरीचा नैवेद्य तुम्ही अवश्य देवीला दाखवा, कारण खिरीचा जो नैवेद्य आहे तो देवीला अत्यंत प्रिय आहे. आणि आपण स्वतः देखील तो गुरुवारचा उपवास सोडताना ते जे नैवेद्याचं ताट तुम्ही दाखवलेलं आहे देवीला, तर ते 10-15 मिनिटं तिथे राहू द्यात आणि नंतर तेच ताट तुम्ही नैवेद्य म्हणून स्वतः घ्यायचं आहे, खायचं आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला उपवास सोडताना ती जी खीर आहे आपण माता लक्ष्मीला दाखवलेली, तर त्या खिरीवर आपल्याला उपवास सोडायचा आहे, हे लक्षात घ्या. कधीही उपवास सोडताना तिखट पदार्थांवरती सोडायचा नाही, तर पहिल्यांदा गोड पदार्थ आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या गोड पदार्थ खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. बघा, या महिन्यामध्ये तुम्ही जेव्हा गुरुवारची पूजा करणार असाल तेव्हा शक्यतो गुरुवारच्या दिवशी तरी साडी नेसायची आहे आपण. त्याचबरोबर हातामध्ये बांगड्या, कानामध्ये जे काही कानातले आहेत ते घालायचे आहेत, कपाळाला टिकली, कुंकू असलं पाहिजे, पैंजण असलं पाहिजे. आणि कोणता अलंकार तुमच्याकडे नसेल पैंजण वगैरे तर तुम्ही तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये घ्या आणि तो तुम्ही घालायला सुरुवात करा. तर आपल्याला अशा प्रकारे कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तरी महिलांनी साडी किंवा छान असा पंजाबी ड्रेस घालायचा आहे आणि अशी ही पूजा जी आहे ती करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही बघा गोमूत्र किंवा जर तुम्हाला अवेलेबल होत असेल तर तुम्ही पंचगव्य थोडंसं घ्या. पंचगव्य हे उटण्यासारखं असतं, अगदी चिमूट चिमूटभर तुम्ही सगळ्याच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ते टाकू शकता. बघा, जेव्हा आपण पंचगव्याने आंघोळ करतो तेव्हा आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या दूर जातात. धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल पंचगव्य, पण काही कारणाने पंचगव्य मिळणं शक्य नाही आहे, तर तुम्ही कमीत कमी गोमूत्र तरी टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ करा. आणि लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, सगळ्यांनी अशा प्रकारे गोमूत्र टाकून अशा पाण्याने आंघोळ करायची आहे. पंचगव्य असेल तर पंचगव्य वापरा. त्याचबरोबर आपल्याला हळद आणि थोडंसं दही टाकून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. तुम्ही बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना असे हे नियम पाळा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती सुंदर बदल होत आहेत. कमीत कमी गुरुवारी तरी तुम्ही हे नियम पाळायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र किंवा मग पंचगव्य किंवा हळद तर सगळ्यांकडे असते, हळद दही हे टाकून तुम्ही आंघोळ करा. जी कोणती वस्तू तुम्हाला मिळेल ती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून तुम्ही आंघोळ केली पाहिजे. आता बघा, बऱ्याचशा महिला जी चूक करतात ती कोणती आहे मी तुम्हाला सांगते. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा मार्गशीर्षमधल्या गुरुवारी संध्याकाळच्या वेळेला म्हणजे 4 नंतर 5 नंतर चुकूनही आपल्याला घरातील केर कचरा काढायचा नाही. बऱ्याच महिलांना सवय असते की संध्याकाळी 5 नंतर अगदी 6:30 7 वाजता त्या झाडून काढतात आणि तो जो कचरा आहे काढलेला तो फेकून देतात घराच्या. बघा, तुम्ही तुमच्या हाताने तुमच्या घरातील लक्ष्मी जी आहे ती बाहेर काढत आहात.
कारण जे आपल्या घरातील धूळ आहे, कचरा आहे, हा फेकून देणं म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी स्वतः बाहेर काढणं असं असतं. त्यामुळे या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि विशेषतः गुरुवारी आपल्याला संध्याकाळी 5 नंतर फरशी पण पुसायची नाहीच आहे. त्याचबरोबर जे झाडून आहे ते देखील काढायचं नाही आहे. जरी कचरा झालेला असेल तरी तुम्ही तो थोडासा बाजूला लावून ठेवा, पण केर कचरा काढलाय आणि तो तुम्ही फेकून देताय घराच्या बाहेर, असं चुकूनही करू नका. जरी तुम्ही कितीही व्रतवैकल्य उपास तपास केले ना, जर तुम्ही या छोट्या छोट्या चुका केल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहत नाही. त्यामुळे ही चूक करू नका. कारण बघा आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण आपल्याला पूर्ण संध्याकाळी अशा प्रकारे केर कचरा काढून फेकून द्यायचा नाही आणि गुरुवारी तर नाहीच नाही. त्याचबरोबर दुसरी जी चूक महिला करतात ते म्हणजे कोणत्या तरी तुमच्या मैत्रिणीने तुम्हाला उसने पैसे मागितले किंवा सुट्टे पैसे मागितले तर तुम्ही लगेचच ते देतात. तर अशी चूक करू नका. कितीही तुमची जवळची मैत्रीण असू द्यात, जर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा गुरुवारी, मार्गशीर्षमधल्या गुरुवारी संध्याकाळच्या वेळेला जर कोणी तुम्हाला सुट्टे पैसे मागत असेल किंवा पैसे उधार मागत असेल तर ते चुकूनही देऊ नका. किंवा घरातील इतर सदस्यांनी देखील अशा प्रकारे सुट्टे पैसे किंवा उधार पैसे कोणालाही द्यायचे नाहीत. आणि गुरुवारी तर आपल्याला या गोष्टी अजिबात करायच्या नाहीत. किंवा कोणी दही, ताक, दूध हे तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला मागतंय गुरुवारच्या दिवशी किंवा मग संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये, तर महिलांनी ही चूक करायची नाही. दही, ताक, दूध या दुधाच्या पदार्थांमध्ये लक्ष्मी वास करत असते आणि आपल्या हाताने कोणाला तरी या वस्तू देणं म्हणजे आपली लक्ष्मी दुसऱ्याला देण्यासारखं असतं. त्याचबरोबर आपल्या घरातील झाडू देखील कोणाला द्यायचा नाही. कोणी कितीही मागितला तरी पण आपल्याला जो झाडू आहे आपला तो द्यायचा नाही, म्हणजे जी केरसुणी आहे ती द्यायची नाही. कारण केरसुणी किंवा झाडू म्हणजेच आपली लक्ष्मी असते, हे लक्षात घ्या. आता मी तुम्हाला हे सांगते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही अवश्य माता लक्ष्मीचं पूजन करा, पूजा मांडणी करा. उपवास जरी जमला नाही तरी पूजा मांडणी तुम्ही करू शकता. महिलांना पिरियड्समुळे समजा अडचण आली तर घरातील इतर सदस्यांकडून तुम्ही मांडून घेतली पूजा तरी चालेल, किंवा शेजारी पाजारी जे कोण असतात, मैत्रिणी असतील तुमच्या, तर त्यांच्याकडून तुम्ही मांडून घेतली पूजा तरी चालेल. असं करणं शक्य नसेल तर तुम्ही अजून एक्स्ट्राचा एक गुरुवार करा तरीही चालेल. बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तरी आंब्याचा डहाळा आणून अवश्य तुम्ही तुमच्या चौकटीच्या बाहेर लावायचा आहे. आंब्याच्या पानांचं तोरण म्हणजे 5 झेंडूची फुलं, 5 आंब्याची पानं असं जर तोरण करणं शक्य असेल तर गुरुवारच्या दिवशी अवश्य ते तोरण लावा. नसेल शक्य तर फक्त आंब्याचा ढाळा आणि फुलं तरी उंबरठ्यावर ठेवायची आहेत. देवघरासमोर एक छोटीशी रांगोळी तुम्ही अवश्य काढा, कमळाचं फूल काढा किंवा लक्ष्मीची पावलं काढा, पण अवश्य काढा, देवघरासमोर काढा. आपल्या उंबरठ्याच्या बाहेर एक छोटीशी का होईना रांगोळी आपल्याला काढायची आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमत असेल तर फार उत्तम, नसेल जमत तर गुरुवारच्या दिवशी तरी आपल्याला हे करायचं आहे. तुळशीसमोर आपल्याला सकाळ संध्याकाळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी तरी तुळशीसमोर अवश्य असा दिवा तुम्ही लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला गायवासराची मूर्ती जी आहे तुमच्याकडे नसेल तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अवश्य ती मूर्ती आणा आणि अशी ही मूर्ती तुम्ही देवघरामध्ये ठेवा किंवा तुळशीमध्ये तिचं पूजन करा, पण अवश्य ही गाय वासराची मूर्ती तुम्ही आणायची आहे. मार्गशीर्ष सारख्या पवित्र महिन्यामध्ये अशा शुभ वस्तू आणण्याला देखील खूप महत्त्व आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्र आणू शकता, गजलक्ष्मी आणू शकता किंवा अन्नपूर्णा मूर्ती आणायची असेल तुम्हाला, माता लक्ष्मीची मूर्ती आणायची असेल तर तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर मंगल कलश तुम्ही स्थापन करा. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तो मंगल कलश तुमच्या देव्हाऱ्यामध्ये तुम्ही असू द्यात. या मार्गशीर्षच्या गुरुवारी आपल्याला काळे वस्त्र जे आहेत, काळे कपडे जे आहेत ते चुकूनही घालायचे नाही आहेत. शक्यतो आपल्याला पिवळे वस्त्र गुरुवारच्या दिवशी घालायचे आहेत किंवा तुम्ही इतर कुठलाही रंग घालू शकता, पण काळा रंग आपल्याला जो आहे तो परिधान करायचा नाही, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर देवांची स्वच्छता पण आपल्याला करायची आहे. पण बघा, तुम्ही गुरुवारच्या दिवशी अशी पूर्ण डीप क्लिनिंग काढू नका, तर शनिवारी वगैरे तुम्ही देवांची स्वच्छता करा, डीप क्लिनिंग करा, घराचं क्लिनिंग करू शकता, पण गुरुवारी या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे सर्वांनी हे जे नियम आहेत मार्गशीर्ष महिन्यातले ते पाळायचे आहेत. नियम म्हणण्यापेक्षा ही जी काही कामं आहेत ते आपल्याला करायची नाही आहेत आणि काही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल.